कुराण, बायबल आणि इस्लामिक दुविधा. त्यामुळे कुराण प्रेरणा आणि संरक्षण आणि धर्मग्रंथांच्या अधिकाराची पुष्टी करत आहे जे स्वतःला विरोध करतात. आणि ही एक समस्या आहे. दोन शक्यता आहे. एकतर ख्रिश्चनांकडे देवाचा प्रेरित, संरक्षित, अधिकृत शब्द आहे किंवा आमच्याकडे नाही. त्या फक्त दोनच शक्यता आहे. जर आपल्याकडे ईश्वराचे प्रेरित, संरक्षित, अधिकृत वचन असेल तर इस्लाम खोटा आहे, कारण इस्लाम आपल्याजवळ असलेल्या गोष्टींचा विरोध करतो. जर आमच्याकडे ईश्वराचे प्रेरित, संरक्षित, अधिकृत वचन नसेल तर इस्लाम खोटा आहे, कारण कुराण आमच्या पुस्तकाच्या प्रेरणा, संरक्षण आणि अधिकाराची पुष्टी करते. हे एक किंवा दुसरे आहे. जर हे ईश्वराचे प्रेरित, संरक्षित, अधिकृत वचन असेल तर इस्लाम खोटा आहे, कारण इस्लाम या पुस्तकाचा विरोध करतो. तर ती एक शक्यता आहे. दुसरी शक्यता अशी आहे की आपल्याकडे देवाचा प्रेरित, संरक्षित, अधिकृत शब्द नाही. म्हणून जर सुवार्ता देवाचे वचन असेल तर इस्लाम खोटा आहे. जर सुवार्ता देवाचे वचन नसेल तर इस्लाम खोटा आहे. कोणत्याही प्रकारे इस्लाम खोटा आहे. मुस्लिमांना बायबल नाकारावे लागते कारण बायबल कुराणच्या विरुद्ध आहे. पण इथे मुस्लिमांची अडचण आहे. कुराण घोषित करते की तोराह आणि गॉस्पेल अल्लाहने प्रकट केले होते. सुरा 3 श्लोक 3 ते 4. त्याने तुमच्यावर सत्यासह पुस्तक अवतरित केले आहे जे त्याच्या आधीच्या गोष्टींची पडताळणी करते आणि त्याने तोराह आणि गॉस्पेल पूर्वीही प्रकट केले. निसर्गात किंवा सारात एक, परंतु व्यक्तिशः तीन, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा. नाझरेथचा येशू म्हणून पुत्राने निर्मितीमध्ये प्रवेश केला. येशू पापांसाठी वधस्तंभावर मरण पावला आणि मेलेल्यांतून उठला. कुराण हे सर्व नाकारते, म्हणून मुस्लिम असे म्हणू शकत नाही की तो बायबलवर विश्वास ठेवतो किंवा अल्लाह आणि बायबलचा देव एकच देव आहे. मुस्लिमांना हे ठाऊक आहे की इस्लामनुसार यहुदी आणि ख्रिश्चनांची पुस्तके अल्लाहकडून प्रेरित होती, म्हणूनच ते भ्रष्ट म्हणतात आणि असे म्हणू नका की ते कधीच देवाचे वचन नव्हते किंवा असे काही नव्हते. अल्लाहची स्पष्ट घोषणा असूनही कोणीही त्याचे शब्द बदलू शकत नाही. अनेक मुस्लिमांनी असे प्रतिपादन केले की गॉस्पेल प्रेषित पॉल किंवा नंतरच्या ख्रिश्चनांनी भ्रष्ट केले होते. अरे नाही, प्रेषित पॉलने माझ्यावर प्रभुत्व मिळवले आणि तुझा देव कमकुवत बनविला. आमचे मुस्लिम मित्र आम्हाला सांगतात की अल्लाह तोराह आणि गॉस्पेलचे रक्षण करू शकत नाही आणि दोन्ही प्रकटीकरण माणसांनी दूषित केले होते. अल्लाहने लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी जे पाठवले ते लोकांची दिशाभूल करत होते. ख्रिश्चनांना खात्री पटली की देव एक त्रिमूर्ती आहे आणि येशू पापांसाठी वधस्तंभावर मरण पावला. अर्थात जेव्हा मुसलमान आम्हाला सांगतात की तोराह आणि गॉस्पेल बदलले होते तेव्हा आम्हाला आश्चर्य वाटले पाहिजे, कारण कुराण म्हणते की अल्लाहचे शब्द कोणीही बदलू शकत नाही. सुरा 18 श्लोक 27. आणि तुमच्या पालनकर्त्याच्या पुस्तकातून तुमच्याकडे जे अवतरित केले गेले आहे ते वाचून सांगा. त्याचे शब्द बदलू शकणारा कोणीही नाही आणि त्याच्याशिवाय तुम्हाला कोणताही आश्रय मिळणार नाही. आणि पुन्हा तुम्ही 10 मुस्लिम मित्रांपर्यंत जाऊ शकता. तुमच्या 10पैकी 10 मुस्लिम मित्रांनी हे आधी वाचलेले नाही. ते येथे आहे हे त्यांना माहीत नाही. तोच अध्याय सुरा 5 श्लोक 58. सांगा, हे पुस्तकवाल्यांनो, जोपर्यंत तुम्ही तोराह, गॉस्पेल आणि तुमच्या प्रभूकडून तुमच्याकडे आलेले सर्व प्रकटीकरण यांच्यावर दृढपणे उभे राहिल्याशिवाय तुमच्यावर टिकून राहण्याचा कोणताही आधार नाही. तोराह आणि गॉस्पेल भ्रष्ट झाले आहेत असे त्याला वाटले तर सांगणे फारच विचित्र आहे. या श्लोकाचा अर्थ एवढाच आहे की कुराण कोणीही बदलू शकत नाही. पण कुराण कोणीही बदलू शकत नाही असे श्लोक म्हणत नाही. अल्लाहचे शब्द कोणीही बदलू शकत नाही असे त्यात म्हटले आहे. आणि तोरा आणि गॉस्पेल कुराणानुसार अल्लाहचे शब्द आहे. जर गॉस्पेल दूषित असेल तर आपण फक्त आश्चर्यचकित करू शकतो की मुहम्मदच्या काळात ख्रिश्चनांकडे अजूनही सुवार्ता होती असे कुराण का म्हणते? बरेच मुस्लिम ख्रिश्चनांना काहीतरी वेगळे म्हणतात. ते म्हणतात, आम्ही तुमच्या पुस्तकावर विश्वास ठेवत नाही कारण ते दूषित झाले आहे आणि तुमचा देव खोटा देव आहे. जर मुस्लिमांना असे म्हणण्याची आज्ञा दिली जाते की ते आमच्यावर जे प्रकट झाले आहे त्यावर त्यांचा विश्वास आहे, तर त्याऐवजी ते बायबलवर विश्वास ठेवत नाहीत असे का म्हणतात, जे आमच्याकडे एकमेव प्रकटीकरण आहे? आणि जर त्यांना आमचा देव आणि त्यांचा देव एक आहे असे म्हणण्याची आज्ञा दिली गेली असेल तर त्याऐवजी ते आमचा देव खोटा देव आहे असे का म्हणतात? कुराण मुस्लिमांना ख्रिश्चनांना सांगण्याची आज्ञा देते, आमच्यावर जे प्रकट झाले आहे आणि तुमच्यावर जे प्रकट झाले आहे त्यावर आमचा विश्वास आहे. आमचा देव आणि तुमचा देव एक आहे आणि आम्ही त्याच्या अधीन आहोत. कुराण स्पष्टपणे सांगतो की सुवार्ता ख्रिश्चनांसाठी अधिकृत आहे आणि जर कुराणच्या लेखकाचा असा विश्वास असेल की ख्रिश्चनांकडे देवाचा शब्द आहे तरच याचा अर्थ होतो. पण सुवार्ता केवळ ख्रिश्चनांसाठी अधिकृत नव्हती.
हे स्वतः मुहम्मदसाठी आणि म्हणून मुस्लिमांसाठीही अधिकृत होते. एके दिवशी मुहम्मदला त्याच्या खुलाशांवर शंका येऊ लागली. या शंकांना उत्तर म्हणून अल्लाहने मुहम्मदला आज्ञा केली पुष्टीकरणासाठी पुस्तकातील लोकांकडे, यहुदी आणि ख्रिश्चनांकडे जाण्यासाठी. या भाषांतरानुसार त्याच्या आधीच्या गोष्टींची पडताळणी करून आणि त्याने तोराह आणि सुवार्तेचा काळापूर्वी प्रकट केला, मानवजातीसाठी मार्गदर्शन. तेथेही लक्ष द्या, तोराह आणि शुभवर्तमान मानवजातीसाठी मार्गदर्शन म्हणून प्रकट झाले. ठीक आहे, प्रेषित पौलाने त्यांना भ्रष्ट केले का? मुसलमान आज बायबलच्या न्यायाने कुराण उभे असल्यासारखे वागतात. बायबल कुराणचा विरोधाभास करत असल्याने बायबल नाकारलेच पाहिजे असे मुस्लिम मानतात. पण कुराणात याच्या अगदी उलट आहे. बायबल कुराणच्या न्यायाने उभे आहे आणि मुहम्मद स्वतःच त्याच्या प्रकटीकरणाची पुष्टी करू शकतो की ते पुस्तकाच्या लोकांच्या धर्मग्रंथांशी जुळतात की नाही हे तपासण्यासाठी. मुहम्मदने इस्लामचा प्रचार सुरूच ठेवल्यामुळे त्यांनी ही परीक्षा फारशी गांभीर्याने घेतली नाही. जर तो पुष्टीकरणाच्या शोधात पुस्तकाच्या लोकांकडे गेला असता तर त्याला कुराण नाकारण्यास भाग पाडले गेले असते, कारण कुराण मुस्लिमांना अटकोंडीत टाकते. धर्मग्रंथांची पुष्टी करून जे त्याच्या मूळ शिकवणींना विरोध करतात, इस्लाम स्वतःचा नाश करतो. ज्या मुस्लिमांना स्वतःचा नाश करणाऱ्या धर्मावर विश्वास ठेवायचा नाही, त्यांना नवा धर्म शोधावा लागेल. जर गॉस्पेल दूषित असेल तर आपण फक्त आश्चर्यचकित करू शकतो की मुहम्मदच्या काळात ख्रिश्चनांकडे अजूनही सुवार्ता होती असे कुराण का म्हणते. सुरा 7 श्लोक 157. जे लोक संदेशवाहक अशिक्षित संदेष्ट्याचे अनुसरण करतात, ज्यांचा उल्लेख त्यांच्या स्वतःच्या धर्मग्रंथात तोराह आणि सुवार्तेमध्ये आढळतो, तेच समृद्ध होतील. ख्रिश्चनांना गॉस्पेलमध्ये मुहम्मदचा उल्लेख कसा सापडेल, जेव्हा गॉस्पेल शतकांपूर्वी भ्रष्ट झाले होते? अल्लाह असे म्हणत आहे की आम्हाला आमच्या दूषित धर्मग्रंथांमध्ये मुहम्मदचा उल्लेख आढळतो, परंतु आम्हाला आमच्या धर्मग्रंथांमध्ये मुहम्मदचा उल्लेख अजिबात आढळत नाही. लोकांना गॉस्पेलपासून दूर नेण्यासाठी आलेल्या खोट्या संदेष्ट्यांबद्दल सामान्य चेतावणीचा भाग वगळता. आणि जर आम्हाला आमच्या धर्मग्रंथांमध्ये मुहम्मदचा उल्लेख आढळला तर हा भ्रष्ट भागांपैकी एक नाही हे आम्हाला कसे कळेल? आणि आमचे धर्मग्रंथ इस्लामच्या विरोधात असल्याने अल्लाह त्यांना इस्लामचा पुरावा म्हणून का आवाहन करेल?
पण अल्लाह यापेक्षा खूप पुढे जातो. तो ख्रिश्चनांना सुवार्तेनुसार न्याय करण्याची आज्ञा देतो. आपल्या दोन्ही धर्मांच्या आदेशानुसार आपल्या मुस्लिम मित्रांना गॉस्पेलचे पालन करण्यास प्रोत्साहित करूया. जर गॉस्पेल हा देवाचा शब्द असेल तर इस्लाम खोटा आहे. जर सुवार्ता देवाचे वचन नसेल तर इस्लाम खोटा आहे. कोणत्याही प्रकारे इस्लाम खोटा आहे. ती खूपच मोठी समस्या आहे.